तर Uddhav Thackeray यांनी सामनाला दिलेल्या मुलाखतीचा टीझर हा जाहीर झालेला आहे आणि हा टीझर जाहीर झाल्यानंतर सर्वांचं लक्ष लागलंय. Uddhav Thackeray युतीची घोषणा करणार का याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. याबाबत बोलताना सामनाची मुलाखत येईल तेव्हा पहा असं Uddhav Thackeray यांनी म्हटलंय.
महाराष्ट्राच्या राजकारणातले ठाकरी वारे जे आहेत ते काही हटत नाहीत, ते काही थंड पडत नाहीत.
सदा सर्वदा ठाकरे म्हणजे एक संघर्ष आणि हा संघर्ष मतलबी वाऱ्यांसाठी नाही, समाजाच्या हितासाठी आम्ही करत आलो. माझ्या आजोबांपासून त्यांच्यानंतर शिवसेना प्रमुख मी आहे, आदित्य आहे, आता सोबत राज आलेला आहे.
उद्धवजी, तुम्ही सामनाला जी मुलाखत दिली आहे त्याचा टीझर आलेला आहे आणि त्यात तुम्ही असं म्हणता की राजही आपल्या सोबतच आहे.
ते सामनाची मुलाखत येईल तेव्हा बघा ना.
उद्धवजी, तुम्ही सामनाला जी मुलाखत दिली आहे त्याचा टीझर आलेला आहे आणि त्यात तुम्ही असं म्हणता की राजही आपल्या सोबतच आहे.
ते सामनाची मुलाखत येईल तेव्हा बघा ना.